नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्यासाठी आपण जी लेवल दिली होती ती बावीस हजार दोनशे आणि बावीस हजार एकशे पन्नास अशी होती आणि बावीस हजार दोनशेला या ठिकाणी मार्केट आज गॅपअपनं ओपन झालं होतं आणि बावीस दोनशे आल्यानंतर आपली ही लेवल ॲक्टिव्ह झाली होती आणि इथून मार्केट डाऊन झालेलं आहे. बऱ्यापैकी प्रॉफिट बुक केलेला आहे आपल्या अनेक लोकांनी आणि त्यानंतर परत ज्यावेळा तिथंच ट्रेड आपल्याला बावीस दोनशेलाच परत ट्रेड मिळालेला आहे. परत इथून मार्केट डाऊन झालं होतं आणि म्हणजेच आपली ही लेवल दोन वेळा वर्क केलेली आहे. दुसरी लेवल बावीस हजार एकशे पन्नाससुद्धा वर्क केलेलं आहे सेकंड टाईम आणि थर्ड टाईम आपली बावीस हजार एकशे पन्नासपासून मार्केट बूम झालेलं आहे. अतिशय मोठी रॅली आपल्याला मिळालेली आहे. तर या आपल्या लेवलप्रमाणे कसं आपण ट्रेड ॲक्टिव्ह करायचा हे मी एका व्यक्तीनं कमेंट केलं होतं आणि त्यांना मी उत्तर दिलेलं आहे. ते कमेंटमधील उत्तर जरूर बघा, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन व्हायची गरज नाही, म्हणजे तुम्हाला ट्रेड कसा घ्यायचा या गोष्टी क्लिअर होतील, कसा आपली लेवल ॲक्टिव्ह होते, कसं तिथून ट्रेड ब्रेकआउट झाल्यानंतर घ्यायचा आहे, या सर्व गोष्टी मी त्या कमेंटमध्ये सांगितलेल्या आहेत उत्तरामध्ये. ठीक आहे, तर आता आज आपण उद्यासाठी मार्केट कसं असेल सतरा मेसाठी आणि उद्या आहे गुरुवार, शुक्र फ्रायडे, तर उद्यासाठी मार्केट कसं असेल ते आपण आता पाहायचं आहे. याआधी मी आजच्या लेवल ह्या काढून टाकतोय आणि उद्याची जी लेवल आहे ती लेवल घ्यायची आहे, जे मार्केटनं आज बावीस चारशे तीस हा टॉप केलेला आहे, बावीस चारशे तीस इथं उद्याची लेवल मार्क करून घ्यायची आहे. जो टॉप आहे आजचा मार्केटचा तिथंच आपण ही लेवल घ्यायची आहे. ही लेवल ज्यावेळेला क्रॉस करेल त्यावेळेला परत रॅली मार्केटमध्ये येऊ शकते, परत रॅली मार्केटमध्ये येऊ शकते आणि जर हीच लेवल जर खाली ब्रेक झाली तर तिथून मार्केट डाऊनसुद्धा होऊ शकतं. म्हणजे बावीस हजार चारशे तीस ही जी लेवल आहे ती उद्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मी या ठिकाणी बावीस हजार चारशे तीस अंक लिहितोय मी, तर बावीस हजार चारशे तीस ही आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायची आहे. यानंतर दुसरी जी लेवल आहे ती लेवल एकच मिनिट, बावीस हजार तीनशे तीस ही जी लेवल आहे, एकच मिनिट, बावीस हजार तीनशे तीस ही दुसरी लेवल आहे आणि इथं मी मार्क करतोय बावीस हजार तीनशे तीस ही लेवल उद्यासाठी महत्त्वाची आहे. ही लेवल घ्यायची आहे बावीस हजार तीनशे तीस. इथून सुद्धा मार्केट डाऊनला येऊ शकतं किंवा अपला सुद्धा जाऊ शकतं या ठिकाणावर. बावीस हजार तीनशे तीस या दोन लेवल उद्याच्या मार्केटसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आता बरीच लोक प्रॉफिट कमवत आहेत, पण कमेंट मित्रांनो करत जावा. आजपासून आपली बॅच नंबर बासष्ट आणि त्रेसष्ट मॉर्निंग आणि इव्हनिंग या चालू झालेल्या आहेत. यानंतर तुम्हाला नेक्स्ट बॅचसाठी तुम्हाला साधारण दोन जूनपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. दोन जूनला आपल्या नेक्स्ट बॅच चालू होत आहेत. ठीक आहे, तुम्ही असेच कमेंट करत राहा, प्रॉफिट कमवत राहा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि मित्रमंडळींना आपल्या नक्की शेअर करा. धन्यवाद.